राजश्री फूड आणि ट्रॅव्हल ब्लॉगमध्ये मी तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला दाखवणार आहे आठळ्यांची भाजी म्हणजेच घोट्यांची भाजी. आपण जे मे महिन्यामध्ये फणस खातो ना, कोणते भाजीचे फणस नव्हे हं, तयार झालेला फणस. तर आतमधले जे गरे असतात ते खाल्ल्यानंतर आपण त्यातल्या ज्या घोट्या असतात त्या फेकून देतो. काही जण ते डाळीत वापरतात तर काही जण त्याची भाजी करतात. तीच भाजी मी आज तुम्हाला दाखवणार आहे. मी दाखवणार आहे आज तुम्हाला घोट्यांची भाजी. चला तर मग जाऊया किचनमध्ये. घोट्यांच्या भाजीसाठी लागणारं साहित्य आहे तेल, कांदा, इथे मी 2 मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहेत, टोमॅटो, इथे मी एक अख्खा मोठा टोमॅटो घेतलेला आहे, कढीपत्त्याची पानं, लसूण, हा लसूण मी झेजरून घेतलेला आहे, खोबरं, कोथिंबीर. मसाल्यामध्ये मी इथे घेतलेला आहे धणा पावडर, जिरा पावडर, जिरं, राई, लाल तिखट, हळद आणि हा आहे मालवणी मसाला, पाणी आहे मीठ आणि ह्या आहेत घोट्या. ह्या घोट्या कशा झेजरायच्या म्हणजेच कशा बारीक करायच्या हे पण मी तुम्हाला दाखवते. तर आता आपण सुरुवात करूया घोट्यांची भाजी बनवायला. आता मी तुम्हाला दाखवते की या घोट्यांचे कसे तुकडे करून घ्यायचे. इथे मी एका कापडावरती 7-8 घोट्या घेतलेल्या आहेत आणि एका बोलमध्ये पाणी घेतलेलं आहे. तुमच्याकडे दगड किंवा झेजरायची एखादी वस्तू असेल तर ती घ्यायची. अशा पद्धतीत हे बंद करून ह्याच्यावरती अशा पद्धतीत त्या झेजरून घ्यायच्या, म्हणजे घोट्या आणि त्याच्यावरचे जे टरफल आहे ते वेगळं होतं. आणि सुरीने त्याला अशा पद्धतीत कापून त्या थोड्याशा कडक झालेल्या असतात सुकल्यामुळे, अशा पद्धतीत त्याचे तुकडे करायचे. चला तर मग ह्या सर्व घोट्यांचे मी तुकडे करून घेते आणि तुम्हाला पुढची कृती दाखवते. इथे मी घोट्यांचे तुकडे करून घेतलेले आहेत. तर आता मी सुरुवात करते घोट्यांची म्हणजेच आठळ्यांची भाजी बनवायला. सर्वप्रथम मी इथे घेतलेला आहे एक कुकर, त्यात मी घालणार आहे थोडंसं तेल.
तेल गरम झालं की मग त्यात घालणार आहे 1 चमचा राई. गॅसचा फ्लेम मी थोडासा वाढवते. राई इथे तडतडायला लागली की मग मी त्यात घालणार आहे हिंग, अर्धा चमचा जिरं, ठेचलेला लसूण, कढीपत्त्याची पानं, हा कांदा. आता मी हे सर्व मिक्स करून घेते. आता हा कांदा मी इथे शिजवायला ठेवते. तुम्ही इथे बघू शकता की आपला कांदा हा व्यवस्थित शिजलेला आहे. आता आपण ह्यात घालणार आहोत सर्व मसाले. सर्वप्रथम अर्धा चमचा हळद, एक मोठा चमचा लाल तिखट, एक मोठा चमचा धणा पावडर, 2 चमचे मालवणी मसाला. आता आपण हे सर्व घालून मिक्स करून घेऊया. मसाले खाली लागू नयेत म्हणून आपण त्याच्यात थोडंसं पाणी घालून घेऊया, ज्यामुळे मसाले खाली लागणार नाहीत. आता आपण ह्याच्यात टोमॅटो घालून घेऊया. व्यवस्थित तो इथे परतवून घेऊया. आता आपण ह्याच्यात घालणार आहोत ह्या घोट्या म्हणजेच ह्या आठळ्या. ह्या सगळ्या आठळ्या मी यात घालून घेते आणि हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेते. त्याचबरोबर मी आता ह्यात घालणार आहे ओलं खोबरं.
1 चमचा मीठ. कुकरला आता झाकण लावून घेतलेलं आहे. आता त्याच्या 7 ते 8 आपण शिट्या काढून घेऊया. ह्याच्या 7 शिट्ट्या झालेल्या आहेत आणि मी गॅस बंद केलेला आहे. तर आता हा कुकर थंड व्हायची वाट बघूया. एक 15 मिनिटानंतर हा कुकर थंड होईल, मग आपण ह्या कुकरचं झाकण उघडून बघूया की आपल्या घोट्या किती शिजल्या आहेत ते. 15 मिनिटं झालेली आहेत. तर आता आपण हा कुकर उघडूया. इथे आपण घोट्या शिजल्या आहेत की नाही ते बघूया. ह्या घोट्या हे बघा अशा दबल्या गेल्या म्हणजे ह्या घोट्या शिजलेल्या आहेत. चला तर मग ही भाजी आता आपण सर्व करायला घेऊया. तर ही तयार झालेली आहे आपली घोट्यांची भाजी म्हणजेच आठळ्यांची भाजी. तर ही भाजी तुम्ही सुद्धा तुमच्या घरी करून बघा आणि कमेंट्समध्ये मला नक्की कळवा की तुमच्या घरातल्यांना ही भाजी कशी वाटली ती. आणि हो, माझ्या चॅनलला Like, Share आणि Subscribe करायला विसरू नका, ज्यामुळे माझ्या नवीन नवीन रेसिपीज जर तुम्हाला पुन्हा पुन्हा बघायच्या असेल तर बेल आयकॉनसुद्धा क्लिक करा. Thank you.